हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी चैताली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आपण आता जाणार आहोत दैठण्या गुंजाळला. तर हे बघा, ह्या थोडेसे भाजीपाला घेतलेला आहे ताईंसाठी. हे बघा, दैठण्या गुंजाळला माझी नणंदबाई आहे, त्यांच्यासाठी थोडा भाजीपाला घेतला आहे. हे बघा, थोडेसे वांगे, थोडेसे मुळे आणि थोडी भाजी पण घेतलेली. बघा मित्रांनो, आता आपण जाणार आहोत दैठण्याला. तर मी तिथं गेल्यावर तुम्हाला भेटते. तर चला मग. हो, आम्ही आता बघा, आता आपण पोचलो आहे दैठण्याला. तर बघा, हे ताईंचं आमच्या गाडीतून आलेलो आहे. हे ताईंचं घर आहे. बघा, घर आता नाही बघायचं, आपण आता जाणार आहे वावरात रोप उपटायला. तर इथं आपण आलेलो आहे. बघा, हे सारा आपल्याला उपटायचा आहे. हे ताईंचे सारे येतं आणि हा आपल्याला उपटायचा आहे. तर आता आप मी उपटितोय. मागं मी रो रोप बांधित आहे. ताई गेलेले आहेत स्वयंपाक करण्यासाठी. आता रोप उपटून झालं आहे सगळं आणि बांधून पण झालेलं आहे. बघा, आता हे दोघं जणं भरित्यात. हे हे बघा, हे दोघं जणं गोणीत भरित्यात. एक गोण भरून झाली, दुसरी पण होईन. भरून झाल्यावर आपण ताईंच्या बंगल्या पुढं नेऊन टाकणार. हे इथं आणून टाकलेले आहेत गोण्या. आणि दादा गेलेले इथं माझ्या भाषेला आणायला बाजार हिवऱ्याला. तर बघा, ते सॉरी कोरड्याच्या हिवऱ्याला गेलेले आहे. तोपर्यंत आपण बघू घर ताईंचं. तर हे बघा ताईंचं घर. हे पोर्च आहे बघा, पोर्चमधली छान हे बसवलेली फरची खूप छान आहे बसवलेली. तर बघा, समोरच हॉल आहे आणि इकडं जिना आहे बघा. आणि हा हॉल आहे. तर चला आपण हॉलमध्ये जाऊ. हॉलमध्ये फरची छान बसवलेली बघा. कलरचं काम द्यायचं काम चालू आहे. वर पी ओ पी झालेली बघा. बल्ब बसवायचे राहिलेले इथं. बघा इकडं इकडं खिडकी आहे, छान मस्त हवा येते खिडकीतून. आता आपण जाऊ बेडरूममध्ये. हा बेडरूम बघा, बेडरूममध्ये दोन खिडक्या बसवलेल्या आहेत इकडं. वरती पी ओ पी पण आहे झालेला आणि बल्ब बसवायचे राहिलेले इथं. तर बघा, आता आपण जाऊ किचनमध्ये. तर चला, आता आलो आपण किचनमध्ये. छोटासा किचन आहे, मस्त आहे पण बघा. बघा, इकडं किचन वाटा झालेला आहे. इकडं नळ पण बसवलेला आहे. बघा, इकडं फरची खूप छान बसवलेली आहे. इकडं हा एक खिडकी पण आहे. वरती पोटमाळा केलेला आहे. आणि बघा, इकडं छानपैकी मस्त कडाप्पा पण केलेला आहे त्यांनी डबे ठेवण्यासाठी. तर बघा, ह्या खिडकीतून ताईंच्या गाया पण दिसतात ते. बघा, आता आपण जाऊया बाथरूममध्ये. तर त्यांनी बघा इथं बाथरूममध्ये खूप छान फरची बसवलेली. बघा, इथं बेसिंग पण आहे. आणि बघा, खूप छान फरची बसवली, मला तर खूप आवडली. आणि बघा, संडास पण त्यामध्येच आहे. आणि बघा, इकडं नळ पण आहे. हा, आणि इथं शावर पण आहे बघा. आणि मस्त दरवाजा पण बसवलेला आहे. बघा, इथं हॉलमध्ये देवघर आहे. आता आपण इकडं गॅलरीसारखं बनवलं यांनी बघा पोर्चमध्ये. तिथून आपण जिन्यानी वर जाऊ. तर बघा, लोखंडाचा जिना बसवलेला आहे त्यांनी. छान आहे, मस्त आहे जिना पण. चला, वरती गेल्यावर कसं वाटतंय सांगते मी तुम्हाला.
तर बघा, चला आपली एंट्री झालेली आहे वरती. तर बघा छान आहे, मस्त आहे, मस्त हवा बिवा आहे, भारी वाटते वरती आल्यावर. बघा इकडं टाकी पण बसवलेली आहे, खूप मोठं पटांगण आहे, कुरडा बिरडा वाळत घालायसाठी खूप मस्त जागा आहे. बघा इकडून छान मस्त. बघा इकडं ताईंच्या गाया खूप भरल्यात, त्यांना धुवायला टाईम नाही, लई काम असतंय त्याच्यामुळं. तर बघा ताईंच्या गाया किती भरल्यात. इकडं बघा कलरचं काम द्यायचं चालू आहे, कलर इकडून झालेला आहे, इकडं कलरवाले काका कलर देतात हे. बघा मस्त झालाय कलर. बघा इकडं आपली भाशी आलेली आहे, ही आहे माझी भाशी आणि ह्या त्यांचा मोठा मुलगा शिव. बघा तो आलाय नाही तर कुठं लगी खेळायला पण लागलाय. आणि हा बघा हा आहे त्यांचा छोटा मुलगा, त्याला म्हणता आम्ही त्याला आम्ही पिल्याच म्हणतोय. बघा त्याची झोळी बांधायचा झोळी बांधायची तयारी चालू आहे. बघा इकडं दोघं भाऊ भाऊ बिर्याणी खात्यात, ताईंनी बिर्याणी केली होती भावांसाठी. भा बिर्याणी खाऊन झाली, आपण जाणार आहे घरी. तर आम्ही आलो आता पारनेरला आमच्या घरी. अंधार होता खूप, लाईट नव्हती, काय नव्हतं. दोघांनी दणकून बिर्याणी खाल्ली. बघा तर मग कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्रायबर बी करा. Okay, bye bye, good night. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.